नमस्कार. आपल्या संविधानात ना काही कलमं अशी आहेत जी फक्त पुस्तकात राहत नाहीत, तर आपलं रोजचं जगणं ठरवतात. त्यातलंच एक आहे अनुच्छेद पंधरा. हे कलम समानतेबद्दल बोलतं, पण जरा वेगळ्याच पद्धतीने. चला तर मग या कलमाची दोन रूपं समजून घेऊया. एकीकडे ते भेदभावाविरुद्ध एक ढाल आहे, तर दुसरीकडे न्यायासाठी एक तलवार. एक विचार करा, समजा एखादी व्यक्ती दुकानात गेलीये, हॉटेलमध्ये बसलीये किंवा रस्त्यावरून चाललीये, तर काय तिथे तिच्यासोबत भेदभाव केला जाऊ शकतो? हा प्रश्न थेट आपल्या मूलभूत हक्कांशी जोडलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपलं संविधान अगदी ठामपणे देतं, नाही. धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या पाच आधारांवर अजिबात नाही. अनुच्छेद पंधराचं हेच मूळ वचन आहे आणि याच वचनाभोवती आपली आजची सगळी चर्चा फिरणार आहे. चला मग सुरुवातीला बघूया की अनुच्छेद पंधरा भेदभावाविरुद्ध एक संरक्षक ढाल म्हणून कसं काम करतं. हे कलम आपल्याला नक्की कशा प्रकारे संरक्षण देतं? या कलमाची पहिली दोन उपकलमं ती एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगतात. फक्त सरकारच नाही, तर सामान्य नागरिकसुद्धा सार्वजनिक ठिकाणी एकमेकांसोबत भेदभाव करू शकत नाहीत. म्हणजे बघा, दुकानं असतील, हॉटेल्स, रस्ते, विहिरी, तलाव यांसारख्या जागा वापरण्याचा हक्क सगळ्यांना सारखाच आहे.
आता गंमत बघा, कायदा अगदी स्पेसिफिक आहे. तो सांगतो की फक्त आणि फक्त ह्याच पाच कारणांवरून भेदभाव करता येणार नाही, बाकी कोणतंही कारण चालणार नाही. आणि ह्यामुळेच हे कलम इतकं पॉवरफुल बनतं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. भेदभाव रोखणं हे तर फक्त अर्ध काम झालं. हेच कलम सरकारला काहीतरी सकारात्मक कृती करण्यासाठी, म्हणजे ॲक्शन घेण्यासाठी अधिकार सुद्धा देतं. आणि इथेच ही ढाल बनते न्यायासाठीची एक तलवार. हे ढाल आणि तलवारचं उदाहरण आहे ना, याच्यामुळे हे समजायला खूपच सोपं जातं. बघा, ढाल काय करते? ती नकारात्मक भेदभावाला थांबवते. आणि तलवार काय करते? तर ती समाजातल्या काही घटकांना पुढे आणण्यासाठी खास सोयी सुविधा देण्याची ताकद देते. म्हणजे खऱ्या अर्थाने समानता आणायची असेल तर कधीकधी वेगळी वागणूक द्यावी लागते आणि हे कलम नेमकं तेच करतं.
तर मग ह्या स्पेशल प्रोव्हिजन्स नेमक्या कोणासाठी आहेत? पहिलं, अनुच्छेद पंधरा तीन नुसार महिला आणि मुलांसाठी खास कायदे बनवता येतात, जसं की बसमध्ये राखीव जागा, बरोबर? दुसरं, अनुच्छेद पंधरा चार नुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी, म्हणजे S C S T ओबीसीसाठी शिक्षण आणि नोकरीत आरक्षणाचा मार्ग तयार करतं. आणि तिसरं, पंधरा पाचमुळे हेच आरक्षण प्रायव्हेट शिक्षण संस्थांमध्येही लागू होतं.
बरं, कोणताही कायदा कागदावर कसाही असला तरी त्याचा खरा अर्थ तर कोर्टातल्या वादविवादातूनच समोर येतो, नाही का? चला मग बघूया अनुच्छेद पंधराला आजचं स्वरूप देणाऱ्या काही ऐतिहासिक कोर्ट केसेस.
चंपकम दोराईराजनपासून ते थेट सबरीमालापर्यंत प्रत्येक केसने या कलमाला एक नवीन पैलू दिलाय. यातला प्रत्येक टप्पा म्हणजे समानतेच्या अर्थावर झालेली एक मोठी चर्चा आहे. आपण यातले काही महत्त्वाचे क्षण समजून घेऊया.
या सगळ्या प्रवासाची खरी सुरुवात झाली ती चंपकम दोराईराजन केसने. झालं असं की कोर्टाने जाती आधारित आरक्षण रद्द केलं आणि मग संसदेला अक्षरशः राज्यघटनेत पहिली वहिली दुरुस्ती करावी लागली. आणि याच दुरुस्तीमुळे अनुच्छेद पंधरामध्ये कलम चार जोडलं गेलं, ज्याने आरक्षणाला एक पक्का घटनात्मक आधार दिला. पुढे एम आर बालाजी आणि इंदिरा साहनी या केसेसमधून एक खूप महत्त्वाचा नियम आला, तो म्हणजे पन्नास टक्के मर्यादेचा नियम. सुप्रीम कोर्टाने अगदी स्पष्ट केलं की आरक्षण हे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नसावं. का? तर समान संधीच्या तत्वाला धक्का लागू नये म्हणून.
आणि अगदी अलीकडचं पण खूप गाजलेलं उदाहरण म्हणजे सबरीमाला केस. यात कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला, तो म्हणजे अनुच्छेद पंधरा अंतर्गत मिळणारा समानतेचा हक्क हा कोणत्याही भेदभाव करणाऱ्या धार्मिक परंपरेपेक्षा मोठा आहे. किती मोठी गोष्ट आहे ही!
चला, आता इतिहासातून वर्तमानात येऊया. आज एकविसाव्या शतकात अनुच्छेद पंधरा कुठे उभा आहे, यात नवीन काय बदल झालेत आणि याच्या मर्यादा काय आहेत?
एकशे तीन हा आकडा गेल्या काही वर्षांपासून प्रचंड चर्चेत आहे आणि याचं कारण आहे आपल्या संविधानात झालेली एक खूप मोठी दुरुस्ती.
तर याच एकशे तीनव्या घटनादुरुस्तीने आणलं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजे ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के आरक्षण. याचा परिणाम काय झाला, तर मागासलेपणाच्या व्याख्येत सामाजिक आणि शैक्षणिक निकषांसोबतच आता आर्थिक निकषही अधिकृतरित्या जोडला गेला.
आता हे कलम खूप व्यापक आहे खरंय, पण त्यालाही काही मर्यादा आहेत, जसं की ते पूर्णपणे खाजगी जागांवर म्हणजे प्रायव्हेट क्लब्स किंवा सोसायट्यांवर लागू होत नाही. शिवाय यात जे उल्लेख केलेले नाहीत असे भेदभावाचे इतर प्रकार, जसं की अपंगत्व किंवा लैंगिक आवड, त्यासाठी वेगळे कायदे आहेत.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? अनुच्छेद पंधरा आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे आणि न्यायाचा हा शोध अजूनही का सुरू आहे? तर बघा, आपण जी ढाल आणि तलवार ही संकल्पना पाहिली ती इथे किती छान बसते. एकीकडे हे कलम भेदभावापासून संरक्षण देणारा आपला मूलभूत हक्क आहे, तर दुसरीकडे तेच कलम सामाजिक न्याय साधण्यासाठी सरकारला दिलेलं एक शक्तिशाली साधन आहे.
आणि हेच हेच या कलमाचं खरं सार आहे. अनुच्छेद पंधरा भेदभावाविरुद्ध एक ढाल आणि न्यायासाठी एक तलवार. हे एक जिवंत कलम आहे जे सतत बदलतंय, विकसित होतंय आणि सामाजिक न्यायाबद्दलच्या आपल्या कल्पनांना आकार देत आहे.
पण शेवटी एक प्रश्न उरतोच की समानतेचा खरा अर्थ तरी काय? शर्यतीत सगळ्यांना एकाच रेषेवर उभं करणं म्हणजे समानता, की प्रत्येकाला ती शर्यत पूर्ण करता यावी यासाठी गरजेनुसार मदत करणं ही खरी समानता? अनुच्छेद पंधरा आपल्याला याच मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावतो.